नमस्कार, Shravani recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला इथं बनवायचं आहे तांदूळग्याची भाजी. अशी गावरान पद्धतीनं खूप सुंदर आणि चवदार लागते आणि पौष्टिक पण असते. अशा पद्धतीने मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. इथे तांदूळग्याची भाजी करण्यासाठी इथे मी तांदूळगा निवडून घेतलेला आहे बघा. अशा पद्धतीने शेंडे शेंडे पूर्ण घेतलेले आहे. कवळी छान भाजी आहे आणि स्वच्छ करून घेतलेली आहे. आता हिला आपण कट करून घेऊया. जास्त बारीक नाही करायची, थोडीशी मोठी मोठी करायची कट. खूप पौष्टिक भाजी असते ही, खूप सुंदर आणि चवदार पण लागते. भाकरीसोबत ताक आणि ही भाजी खूप छान लागते. आता हे माझी मोठी मोठी कट करून घेतलेली आहे पहा. आता आपण भाजीला फोडणी देऊन घ्यायचे. आता हे थोडीशी पाण्यातून काढून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायचे. एका टोपल्यामध्ये ही भाजी काढली पहा. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि गच्च अशी पाणी अजिबात राहू द्यायचं नाही. ह्या भाजीला अजिबात पाणी राहत नाही. थोडंसं ओलसर पण असतो, त्याच्यामुळे वाफल्या जाते छान. आता हे अशी हाताने पिळून घ्यायची मस्त अशी गच्च. आता हे स्वच्छ धुवून घेतली मी भाजी. आता आपण या तांदूळग्याच्या भाजीला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर इथे कढई तापायला ठेवलेली आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. मोठा एक चमचा तेल टाकून घेतलंय मी इथं. तेल इथे गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय. थोडं जिरं जास्त ठेवायचं आणि मोहरी कमी टाकायची. मोहरी टाकायला मी इथं. कट केलेलं लसूण घालायचंय. तुम्ही वाटून पण टाकू शकता. इथं मी कट करून घेतलेला आहे. कट केलेलं लसूण टाकलं ना खूप छान चव येते भाजीला. लसूण थोडासा भाजून घेऊया. लसणासोबत मी कट केलेले हिरवी मिरची टाकणार आहे. तुम्ही वाटून पण टाकू शकता आणि खाल्ल्या जाते एवढी बारीक केलेली मी, छान लागते अशी पण. तुम्ही वाटून पण टाकू शकता. थोडंसं मिरची भाजून घेऊया. इथे एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचं. कांदा थोडा जास्त वापरायचा आहे भाजीला. आता कांदा लालसर होईपर्यंत छान भाजून घेऊया. कांदा आणि मिरची छान भाजत आलेली आहे. थोडंसं आणखीन भाजायचं आहे. आता कांदा मिरची छान भाजलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हळद टाकायची आहे. आता आपण जे स्वच्छ करून घेतलेले तांदूळ आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता चमच्याने असं खालीवर करून घ्यायचं, म्हणजे फोडणीमध्ये चांगलं मिक्स होईल. हे बघा, जसं तुम्ही खालीवर करत जाताना तशी थोडीशी भाजी होते, खूप थोडी होते, दिसायला खूप सारी वाटते. ते आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याची पूड टाकायचे 2 चमचे आणि परत एकदा मिक्स करून घेऊया पूड टाकल्यानंतर.
अगदी अर्धा मिनिट वाफ काढून घ्यायची याला. अर्धा मिनिट झालेले, भाजी तयार झाली का पाहून घेऊया. हे बघा, छान असे आपली तांदूळग्याची भाजी तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप सुंदर आणि चवदार लागते. हे बघा, आपली भाजी तयार आहे. आता गॅस बंद करून घेतला आहे मी आणि आता ही भाजी खायला घ्यायची.